नमस्कार, आज आहे मकर संक्रांत. तर चला, आम्ही चाललो आज मंदिरात ववसायला. तर आधी सुरुवात आपल्या देवघरापासून करणार आहे, म्हणजे आपल्या देवाऱ्यापासून. चला तर मग देवाला ववसते मी. तर बघू शकता बघा, ताट भरले, देवाला पण नैवेद्य घेतले. हे गोड तिळगुळ, हे तिळ ववसायला तांदूळ मिक्स केले, गुलाल, हे खण आणि बाकीचं आपलं. चला तर आता मी देवाला ववसती. सकाळी पूजा ही, आज पुरणपोळीचा सगळा स्वयंपाक. सीताचा ववसा, रामाचा ववसा, जनंबर ववसा असं म्हणायचं असतं ववसत ववसत. तर तिळगुळ घ्या, गोड बोला. तुला पण ओवसते, तुळशीला पण ओवसायचं. चला. तर आपल्याला असंच राम मंदिरात जायचं, तिथे गेल्यावर पण तुम्हाला आमचा व्हिडिओ दाखवील, ववसलेला व्हिडिओ घेतलेला. तर चला मग.
झालं.
सगळं मला बदलून घ्यायचं नुसतं. थांब की बाई.
हे आहे रामाचं मंदिर, तर बघू शकता ववसतंय आम्ही. चला पुढं. तर महिला ववसतात. राम मंदिर खूप मोठे आणि भरपूर महिला येतात ववसायला रामाला. तर चला.